धड़क आज दोपहर ढाई बजे सिर्फ आपके एंड पिक्चर्स पर।
ए सुबड्या, काय खेळते रे? काय गेलं त्याच्या खाली?
मनुष्य को मनुष्य की जान बचानी चाहिए, जान लेनी नहीं चाहिए।
हा, काय खेळतोय रे? लय पळापळी करून खेळते. काय? अरे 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 अरे, काय तर आहे त्याच्या खाली. आता मस्त खेळायला लागले पळापळी. हा, काय खेळते? हा आला बघ, ह्याला जायचं बाहेर. पकडो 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 जानी ना पाये. धर त्याला. काय आज बाहेर सोडणार नाही मी तुला. काल मारामारी केली आहे तिथं खाली. कुत्रे असते तर किती अवघड झालं असतं टप्या. नको बाबा असं करू. होय, काय आहे? तुझा बॉल कुठे गेला? होय का सुबा, जा तू तिचा बॉल काढून दे. अरे बॉल काढून द्यायला सांगते. माहिती आहे मला कडी लावली आहे ती, उघडायला सांगतोय. काय नाही जायचं?
लेकर जाओ।
काय करायचं बाहेर जाऊन? आ अयो, टपूला बाहेर जायचंय. नको ले बाबा, तुम्ही मारते रे बाबा खाली. नाही. हे सुभा, त्याला बघ ग जरा, बघ काय झालंय म्हणा, विचार. ती बघ कशी खेळते मस्तपैकी. बघितलं, छानपैकी खेळते ना एकटीच. शिक जरा तिच्याकडनं. काय मुद्दा बसल्या बसलेल्या जागेवर बसताय, नंतर मग हे करतंय. हां, काय काम आहे बाहेर तुझं?
यही सोच रहे हो ना कि तुम्हारे अंदर जहर कहाँ से आया?
होय टप्पू, ए टप्पू, ओ टपड्या, सुबा, ए सुबा, ओ सुबाबाई, धर त्याला, धर, पकड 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 त्याला, पकड त्याला, त्याला पकड, धर त्याला, धर, पकड तू, तू पकड त्याला. ए लोळा लोळी, नाही नाही बोलली तर. हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ, हिला बाहेरचा आवाज आला. कोणतर आले बाहेर, तेव्हा एवढी जोरात पळत आली. कोण आले? कोण आहे?
कितना मनमोहक दृश्य है।
कोण आहे रे?
हनुमान प्राण के रक्षक संजीवनी मटके को लेकर इतने की जान बचाने कदम कदम आगे बढ़ाते हुए वर्णन करना मुश्किल है।
का पळत आली एवढं? अरे देवा,
अगर मैं तेरी जगह पर होता तो इस सवाल को सबसे पहले
येतं ऐकायला. माहित आहे काय बोलतोय तो. बाहेर सोडा आहे ना. कुठं जायचंय? ऐ, कुठं जायचंय तुला? खाली जायचं, तिथं जाऊन भांडणं करायचे. हां, नाही जाऊ नये बाहेर. ते बोका आहे दुसरा. ती एक मनू होती म्हणून तिनं गप बसली. तूच मारलं तिला, गुळसून टाकलं. तर बोका असता तर किती मारलं असतं तुला. ते कसं ऐकू लागलंय तिकडं बसून. ते तर लय हुशार आहे. ए सुट्या, काय आहे?